बापू कंचे
खास मेघासाठी खेकडे पकडायला गेलो होता आम्ही. इथे पण नाही ना,
ना.
इथे पण नाही.
मुक्ता
तो त्या माशाला खातोय तो.
खाणार तर.
हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो आता साडेआठ वाजलेत आणि बापूंचा मूड झाला आहे की व्हाळामध्ये जायचं खेकडे बघायला. तर बापू काका आले होते, तर आम्ही चाललोय आता खेकडे बघायला मिळतात काय. आणि तुम्ही खेकड्यांसाठी काय लावलंय काय?
हा ते ट्रॅप हे लागलं रवीच्या पाण्याचं पाला
तर काकांनी रवीच्या पाण्याचा पाला लावलाय, तर त्या पाल्याला खेकडे मिळतात की नाही ते बघायला जायचंय.
हां
तर मला बोलले तर येतोस काय, तर मी बोललो येतो ना, व्हिडिओ करायला मिळेल, त्याच्यामुळे मी चाललोय. तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खेकडे मिळाले तर मी नक्की दाखवणार. Thank you.
हां
मित्रांनो थंडी पण पडले, बाप्पाने पागरं पण टाकलंय खांद्यावर.
हम्म.
बघूया काय माशी मिळेल तर माशी घ्यायचे.
हम्म.
खेकड्यांसाठी त्यांनी पाला ठेवलाय, तो बघूया. मित्रांनो कंटिन्यू राहा.
तिथं वाट आहे खाली.
तो तर माझ्याबरोबर माझा मित्र पण आहे जोडीला, आपला बॅटरी दाखवायला, रुपेश भाई ते पण खाली आले होते. पहिला खेकडा मिळालाय, भेटला भेटला खेकडा मिळाला.
हम्म.
घेणार कशात तू आता?
पिशवी आणले ना, पिशवी आणले, ते तयारीनिशी येतात, त्यांचा विषय एकदम परफेक्ट असतो.
मग काय?
तर मित्रांनो पाणी कमी झालंय
हम्म.
आणि त्याला छोटे छोटे खेकडे मिळतात त्या वाळाला.
असं रवीचं पान आहे हे बघ. हा ट्रॅप मध्ये.
तर रवीच्या पानाखाली.
हम्म.
तर मित्रांनो वनस्पतीचं पानं आहेत ना, ते ठेवली होती बापू काकाने दुपारी, त्या पानाखाली पण खेकडे मिळत आहेत.
हा असं चावली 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 धर. बारकीच आहे पण चावली रे संकून असं असं खाली थांबा थांबा जरा.
मोठा मोठा आहे, सावकाश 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 भेटला ना. सगळं सगळं पाठी पाठी बघून हात घाला. हम्म
मिळाला.
हम्म बापू काकाने भेटतात खेकडे. तर मित्रांनो बापू काकाने लावली ती वनस्पती रवी म्हणून आहे.
हे बघ, हे खाल्लेलं आहे असं बघ रुपया आजूबाजूस
इथं आहे, इथं आहे खेकडा आहे.
हाय
हे बघा मित्रांनो, असे खेकडे खायला येतात. लाईट इथं तुझी लाईट बघा, हे बघा, हे वनस्पतीला पानं खाण्यासाठी असे खेकडे जातात. हे
असं मोठ अजून हे काय
नाही ना अजून.
कारेटी असतात ना, त्याच्या पाल्याला पण भरपूर येतात.
हम्म हां,
कारेटीच्या पाल्याला, त्याशिवाय ह्या रवीच्या पानांना ते हा त्यांना त्यांना येतात भरून.
आपण ते दिवाळीला कारेटी फोडतो त्या. हे बघा,
अच्छा हॅलो
हे सर्व मासे उतरणीचे गेले खाली.
गेले.
जानूमामाने ट्रॅप बनवला होता ना खाली, परवा भेटले त्यावेळेला मी नव्हतो ना, व्हिडिओ करायला मिळाला नाही.
हम्म हम्म
हे बघा, हे बघा, हे बघा, पाहिले.
थांब जरा, थांब जरा.
हे बघा मित्रांनो, ही सटकत होती,
हम्म
ह्या रवीच्या पानाला आलेली.
हम्म
ही रवीची पानं आहेत, ती बापू आपण ठेवली होती दुपारी. ट्रॅप, रवीच्या पानाचा ट्रॅप आहे तो. इथे नाही,
इथं नाही.
आजच ला ठेवलेत ना
हम्म आज ठेवलेलं ना त्यांना.
ते. जरा पानं शिळी झालीत ना
हा ते वास येतो त्यांना,
का त्यांना वास येतो,
ते आवडीन खातात.
आवडीन खातो ते.
हम्म
इथे पण नाही ना,
तिथपर्यंत पानं पुरली ना.
इथपर्यंतच लावलेले. ओके, झोपडेत आराम करताय
सात वाजता जाऊन ना, साडेसात वाजता जाऊन नऊ वाजच्या आतमध्ये यायचं परत.
ते नदीवर.
हा पण मासे मारून नाही यायचं, गॅरंटी.
हम्म हम्म
भाला घ्यायला पाहिजे
हो बघा, आताच एक बारका दिसतो तो बघा.
मासा ना.
हम्म
मासे हे घेऊनच जायचं, भाला घेऊन जायचा आणि दोन तास.
हम्म
बघा,
हम्म
काय ते
हिरवी किरवी.
किरवी आहे ती का?
कुठं
ती का पान आहे ना, हा
ही काय
किरवी ना मध्ये.
किरवी आहे.
हिरवी?
बघा
हा हा
चौका.
बारकी आहे ती.
हम्म.
हम्म.
या मोठे
असं असं
खवळा मोठा. हम्म. खवळा बाकी भेटला बा चांगला,
होय, चुकून राहिला
चुकून राहिलेला.
ह्याला खातील आता.
का ती पण जिथं असला तर खाली पडला, तू पडला. मळ्याच ना.
काय म्हटलं
होय, मळ्या कसं काय राहिला?
हम्म. आहे कुठेतरी चुकून राहिलेला आहे.
मळ्या की डोकऱ्या?
बघा आधी.
डोक डोकरी आहे.
डोकरे आहे ते बरोबर. चावायच्या मार्गा होती,
कडक आहे,
चावायच्या मार्गा होती मला. असं हलवू एकदा.
गार लागायला लागला. काय करणार, हाऊस कांदा खाते ना. हा हाऊस कांदा खाते बापको का एकदम मासेमारीसाठी आणि खेकडेमारीसाठी. रात्री एक वाजता जरी उठवला, हा हो, पण रात्री एक वाजता जरी उठवलं तरी तुमची यायची तयारी.
मरू दे, कसं झालं ते दहा बारा मिळालं, दहा बारा मिळालं.
खेकडे आणि माशांचा शौक लय,
बाबू ना.
हा लय शौक. मला पण शौक लय होता.
वाघ बावीस, वाघ बावीस पडला.
आता वाघ बावीत पडलाय.
साठ वर्ष झाली आणि किती किती हा
हो बरोबर.
किती मला किती वर्ष झाली असतील सांग?
झाले असतील एक पाच
साठ झाली तिला.
थंडी पण काय, थंडी पण लागते.
थंडी लागते. हाऊस काढले.
हाऊस कांदे खाते. हा हा इथं खोंड आहे हो.
अरे होय, सो काय केवढा डेंगा आहे रे
हम्म.
ए थांब थांब थांब, असं टाकून रुपेशला जावशील ना इकडे माझं लप
लफडा करत.
आता परतीचा प्रवास,
इथनं आपण
वाट बघित बघित जाऊया.
हो आईची पाट टाकून कुठं काय दिसतंय मला सांग या रानात?
हा.
काय ना, एकदम दाट.
तर मित्रांनो, आता खेकडे पकडून आम्ही बापू काकाच्या घरी आलो आणि आता बघूया किती खेकडे मिळाले ते. कंटिन्यू राहा.
ह्या ह्या टपातच सोडायला लागतील ना, नाही वर येतील.
हम्म
नुसता
हा, ह्या टपात ह्या टपात थोडा.
हं?
हम्म.
मेघा, ए मेघा, मेघा.
मेघे नको.
माझे नु बापू कंजे.
खास मेघासाठी खेकडे पकडायला गेलो होता आम्ही. भाऊजी पण आलेत बघताय.
हम्म.
हा. तो तो कसला मासा भेटतो पांढरा?
तू खवा.
खवळा आहे. हा या, तुमची पण तयार राहून दे, या हजेरी लागू दे.
नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथे संपवतो.
पॅकेज
हे खास मेघासाठी गिफ्ट आहे ते.
पॅकेज
Thank you.
हम्म, मेघा उद्या मस्त बनव आणि खा.
Thank you.
बाय बाय कर.
शिकता
हम्म.
हम्म.
काय
तू त्या माशाला खातोय तू.
खाणार तर.
तुम्हाला हवे तर घेऊन जावा.
हा, आमच्या घरी कोण नाही काय. चला येऊ मग. चल दीदी,
Thank you, thank you, thank you.
चहा दे.
Bye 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 bye.
Thank you Rupesh.